सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Mumbai विमानतळावर आंतरराष्ट्रीय बाजारात 40 कोटी रुपये किमतीची आणि मुंबई विमानतळावर पकडलेल्या ड्रगची तस्करी नार्कोटिक्स विभागाच्या तपासात पुढे आली असून धुळे शहराचे माजी आमदार फारुख शहा यांचा अत्यंत जवळचा सहकारी तसेच MIM पक्षाचा कार्यकर्ता फैजल मोहम्मद हाच या प्रकरणाचा सूत्रधार असल्याचं तपासात निष्पन्न झाल्याची माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. अंमली पदार्थांचे धुळ्याचे आंतरराष्ट्रीय पातळीवर 82 संबंध असल्याचा आरोप देखील माजी आमदार अनिल गोटे यांनी केला असून धुळ्याच्या टोळीचा आंतरराष्ट्रीय पातळीवर असलेला एका मोठ्या डॉनशी देखील प्रत्यक्ष संबंध असल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला.
Yes,
Shivaji Maharaj आंतरराष्ट्रीय विमानतळावर जे काही अंमली पदार्थ सापडले याच्यामधला जो मुख्य आरोपी आहे फैजल, हा माजी आमदार फारुख अनवर शहा यांचा उजवा हात आहे आणि हा व्यवसाय गेल्या 2 वर्षापासून अव्याहतपणे सुरू होता. परंतु नार्कोटिक्स विभागाला कोणीतरी टीप दिल्यामुळे हे प्रकरण उघडकीला आलेले आहे. माझी शासनाकडे मागणी आहे की हे प्रकरण इतकं सोपं नाही, आंतरराष्ट्रीय पातळीवर याचे संबंध आहेत आणि याची जरी परदेशातली किंमत 40 कोटी रुपये असली तरी आपल्या देशातली किंमत 120 कोटी रुपयापेक्षा जास्त आहे. माझी शासनाकडे मागणी आहे त्या सर्व आरोपींना ताब्यात घ्या, यांना आश्रय देणाऱ्यांना आश्रयदात्यांना ताब्यात घ्या आणि संबंध चौकशीची संपत्तीची चौकशी करा. तुम्हाला दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
अण्णा, फारुख शाह यांनी जो प्रवेश केलेला असण्यासाठीच केलेला असेल का?
असेल नाही आहे, असेल म्हणजे काय भविष्यातलं काय बोलत नाही मी काय, कारण याचा सुगावा ज्या वेळेला लागला तेव्हा झटपट जाऊन त्यांनी प्रवेश केला, कोणालाही माहीत नाही काय. याचा अर्थ काय, एक माजी आमदार पक्षामध्ये येतो आणि सकाळपर्यंत कोणाला कळत नाही काय. आता पक्षाचे नेते अजित पवार, सुनील तटकरे यांनी ठरवलं पाहिजे आपण बाजू कोणाची घ्यायची.
आणि यांच्या काय आज संबंध नाही, हे पहिलेपासून संबंध आहे.
Jagar Jansthan करिता रूपक बिरारी, धुळे.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.